नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण मूग डाळीपासून आणि रव्यापासून झटपट असा 10 मिनिटामध्ये हा नाश्ता बनवणार आहोत. बनवायला अतिशय साधा सोपा आहे आणि खायला तेवढाच भन्नाट लागतो. याला जास्त काहीही साहित्य लागत नाही. तर हा एक ढोकळ्याचाच प्रकार आहे, ढोकळ्यासारखाच आपण बनवून घेणार आहोत, पण आपण याच्यामध्ये बेसन वगैरे अजिबात वापरणार नाही. तर इथे पाहू शकतात किती मऊ लुसलुशीत जाळीदार असा हा नाश्ता तयार होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चटणी सॉस काहीही नसलं तरीसुद्धा चालेल, कारण आपण फोडणी देऊन हा नाश्ता बनवणार आहोत. तर कसा बनवायचा ते चला आपण बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला इथे मूगडाळ घ्यायची अर्धा पेला आणि हे ना मी 1 तासभर भिजवून घेतली. तर तुम्ही रात्री भिजायला टाकली तरीसुद्धा चालेल, म्हणजे सकाळी नाश्त्यासाठी बनवता येईल. ज्या पेल्याने मूगडाळ टाकली त्याच पेल्याने मी इथे अर्धा पेला रवा घेतला आहे. तर रवा इथे आपल्याला बारीक घ्यायचा आहे. जाड रवा असेल तर मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून घ्या, म्हणजे लगेच बारीक होईल. तर आता आपण सगळ्यात अगोदर काय करूया, हा रवा आहे ना तो मुरण्यासाठी ठेवूया. त्यासाठी एका वाटीमध्ये हा सर्व रवा आपण टाकून घेऊया आणि जेवढा रवा आहे तेवढंच आपल्याला दही घ्यायचे. तर पाव पेलाच इथे मी याच्यामध्ये दही टाकून घेते आणि हे मिक्स करूया. तर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे जेणेकरून रवा चांगला भिजला जाईल. तर कॅमेरा बंद झाला समजलं नाही, सॉरी बरं का त्यासाठी. तर 1-2 चमचे पाणी टाकायचं फक्त हे मुरण्यासाठी. असं हे मिश्रण आपल्याला व्हायला हवं, एवढंच पाणी टाकायचं आहे. सुद्धा 1 ते 2 चमचेच पाणी टाकून घेतले. आता मुरण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. तर जे आपण मूगडाळ भिजवून घेतली ती सर्व मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊयात. तर बऱ्याच जणांना बेसनचा ढोकळा आवडत नाही किंवा पचत नाही, त्यावेळेस तुम्ही असा रवा आणि मूगडाळीपासून ढोकळा बनवू शकतात. आता याच्यामध्ये आपण 3 ते 4 चमचे पाणी टाकून घेतले आणि हे बारीक वाटून घ्यायचे. जेवढं शक्य होईल तेवढं आपण हे वाटून घ्यायचे. एखाद जाडसर 1-2 असे तुकडे जर राहिले मूगडाळीचे तरी चालेल, खायला छान लागतात. तरी पहा अशा पद्धतीने हे मी वाटून घेतले. आता आपण याच्यामध्ये जो रवा भिजवून घेतला आहे तो सर्व टाकून घेऊयात. तर एका बाउलमध्ये मूगडाळ वाटण केलेलं टाकून घेतले आणि भिजवलेला रवासुद्धा टाकून घेतला आहे. आता हे दोन्ही आपण चांगलं मिक्स करून घेऊयात. तुम्हाला मिश्रण खूप घट्ट वाटत असेल तर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचे. तर इथे हे मिश्रण मला थोडं घट्ट वाटतंय, त्यामुळे मी 1-2 चमचे पाणी याच्यामध्ये टाकून घेतले. तर खूप हे मिश्रण पातळ नको आहे आपल्याला, रसरशीत म्हणजे सलवलीत असं हवं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही याची कन्सिस्टन्सी. असे हे मिश्रण तयार करून घ्यायचे. मिश्रण बाजूला ठेवूया. सगळ्यात अगोदर ज्या भांड्यामध्ये तुम्ही हा नाश्ता बनवणार आहोत त्याला तेल लावून घ्यायचे. मग केक टीन असू दे किंवा कुकरचा डबा असू दे किंवा कोणतं एखादं मोठं ताट असू देत पसरट, त्याला तेल लावून घ्यायचे किंवा गव्हाचे पीठ मैदा डस्ट करून घ्यायचं आणि एक्स्ट्राचं पीठ काढून घ्यायचं झटकून. तर अशा पद्धतीने मी हे ताटामध्ये नाश्ता बनवून घेणार आहे, त्यामुळे त्याला तेल लावून घ्यायचे अगोदर. आता फोडणी करून घेऊयात. तर एका टोपामध्ये अगदी एक पळीभर तेल घ्यायचे, त्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे टाकायचे आणि चांगले तडतडू द्यायचे. फोडणी आता आपण थंड करून घेऊया. तोपर्यंत या मिश्रणात रवा आणि मुगडाळीचं जे मिश्रण केले त्याच्यामध्ये 1 चमचा चिली फ्लेक्स, 2 चिमूट काळी मिरी पावडर आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतली. तरी ते मी चिली फ्लेक्स वापरले, तुम्ही हिरवी मिरची बारीक चिरून टाकली तरीसुद्धा चालेल. चवीनुसार मीठ टाकूया आणि हे चांगलं मिक्स करून घेऊयात. तर तुम्ही याच्यामध्ये गाजर, बीट किंवा कोबी असं बारीक एकदम किसूनसुद्धा टाकू शकतात. तर आता हे सर्व आपण चांगलं मिक्स करून घेतले. तर आता आपण याच्यामध्ये तडका जो करून घेतला आहे तो टाकून घेऊया. तर तडका थंड झालेला आहे पहा. तर अशा पद्धतीने हा नाश्ता बनवला ना खायला खूप छान लागतो, घशामध्ये दाटल्यासारखं वाटत नाही आणि याची टेस्ट डबल होते. तर हा तडका आता आपण मिक्स करून घेऊया. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हिरवी मिरची बारीक याच्यामध्ये चिरून टाकण्यापेक्षा तडक्यामध्ये फ्राय करून टाकले तरीसुद्धा चालेल. भरपूर अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपण हा नाश्ता बनवू शकतो. किंवा तुम्ही प्लेन फक्त असंच हे मिश्रण करून शिजवून घ्या आणि नंतर वरून तडका दिला तरी चालेल. तर आता परफेक्ट असं आपलं इथे हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये 1 छोटा चमचा इनो टाकून घेऊयात. तुम्ही याच्यामध्ये पाव चमचा खाण्याचा सोडा टाकला तरी चालेल. आता हे पटकन मिक्स करून घ्यायचे. तर याच्यामध्ये इनो टाकण्या अगोदरच पाणी गरम करण्यासाठी ठेवायचे, ज्यामध्ये तुम्ही नाश्ता शिजवून घेणार आहात त्यामध्ये, आणि ताटालासुद्धा तेल लावून घ्यायचे, म्हणजे आपल्याला पुढची प्रोसेस पटकन करता येते. तर व्यवस्थित आपण इथे इनो मिक्स करून घेतला आहे. आता ज्या भांड्याला तेल लावून घेतले त्यामध्ये हे सर्व मिश्रण लगेचच टाकून घेऊयात. तर सर्व हे मिश्रण मी याच्यामध्ये टाकून घेतले. आता हे भांडं आपण म्हणजेच हे ताट आपण थोडा वेळ असं टॅप करून घ्यायचे एक दोनदा, म्हणजे याच्यामध्ये काही एअर बबल असतील ते निघून जातील आणि व्यवस्थित आपला हा नाश्ता तयार होईल. आता याच्यावरती मी थोडीशी लाल मिरची पावडर भरभरून घेते. तुम्हाला आवडत असेल तर टाका, हे अगदी तुमच्या आवडीनुसार आहे. तर खायलासुद्धा खूप छान लागतो हा नाश्ता आणि दिसायलासुद्धा भन्नाट दिसतो. तर इथे मी थोडीशी लाल मिरची पावडर टाकून घेतली आहे. आता आपण हा नाश्ता शिजण्यासाठी ठेवून देऊया. त्यासाठी अगोदरच पाण्याला चांगली उकळी आलेली असावी. तर या भांड्यामध्ये मी हा नाश्ता बनवून घेणार आहे. त्यामध्ये 1.5 ग्लास पाणी टाकले आणि एक रिंग ठेवून घेतली आहे. याच्यावरती आता आपण हे ताट ठेवूया आणि मीडियम गॅसवरती 10 मिनिट हा नाश्ता चांगला शिजवून घ्यायचा आहे. अधेमध्ये अजिबात उघडून पाहायचा नाही, पूर्ण 10 मिनिट हा नाश्ता आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर पाहू शकता 10 मिनिटामध्ये मस्त असा शिजलेला आहे. तर तुम्हाला वाटलं की ओलसर आहे, टूथपिक किंवा चाकूने चेक करा. तर आणखीन 3-4 मिनिट शिजवून घ्या. तर हा नाश्ता आपण पूर्णपणे थंड करून घेतला आहे. थंड झाल्यावरती याच्या बाजूने अशा कडा चाकूने मोकळ्या करून घ्यायच्यात. पहा, अशा पद्धतीने चाकू गोल फिरवून घ्यायचा आहे.
तर मस्त असा आपला हा नाश्ता तयार झाला. आता तुम्हाला जसा आवडेल तशा पद्धतीने तुम्ही कापू शकतात, चौकोनी किंवा त्रिकोणी आकारामध्ये. तर इथे मी चौकोनी आकारामध्ये हा नाश्ता कापून घेते. तर तुम्हाला आवडेल तसं तुम्ही कापून घेऊ शकतात. तर खूप लहानही नाही आणि खूप मोठेही नाही, मीडियम अशी याचे मी पीसेस करून घेते. चौकोनी आकारामध्ये कापायचं असेल तर काय करायचं, अगोदर सरळ एक लाईन मारून घ्यायची, नंतर आडवी एक लाईन मारून घ्यायची आणि नंतर बाजूने बाजूने त्याच्या एक एक असे कट मारून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित याचे पीसेस तयार होतात. तर इथे पाहू शकता, तुम्हाला हे कापल्यावर दिसत नसेल कारण याच्यावरती कळून येत नाही, पण जसं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही हे कट करून घेऊ शकतात. तर सर्व आपण हा नाश्ता अशा पद्धतीने कापून घेतला आहे. आता तुम्ही जर प्लेन बनवलं असेल तर या स्टेपला तुम्ही याला तडका देऊन घ्यायचा किंवा अगोदरच फोडणी दिली असेल तर मग असाच हा नाश्ता तुम्ही खाऊ शकतात. तर सर्व आपण इथे हा नाश्ता कापून घेतलेला आहे. आता तुम्हाला इथे मी काढून दाखवते किती मस्त मऊ जाळीदार असा हा नाश्ता तयार झाला आहे आणि अजिबात तुटत नाही किंवा चिटकत नाही, चिकट नाही आहे, ओलसर नाही आहे, एकदम मऊ जाळीदार असा हा नाश्ता तयार होतो 10 मिनिटामध्ये. तर हे पहा, आणि याला जाळीसुद्धा खूप छान पडली आहे, मस्त स्पॉन्जी असा बनलेला आहे. तर तुम्ही अशाच पद्धतीने सेम इडलीसुद्धा बनवू शकतात. तर सर्व नाश्ता आपला इथे व्यवस्थित शिजलेला आहे. तर तुम्हाला मी सर्व पीसेस याचे काढून दाखवते. अशाच पद्धतीने बाकीचे सुद्धा पीस आपण मोकळे करून घेऊयात. किती इझिली निघतायत पहा आणि अजिबात ओलसर नाही आहे, व्यवस्थित तो शिजलेला आहे. तर व्यवस्थित शिजण्यासाठी पाणी चांगलं गरम झालेलं असावं आणि सोडा टाकल्यानंतर पटकन स्टीम करायला ठेवायचं, म्हणजे तुमचा हा नाश्ता अजिबात बिघडणार नाही, 100% परफेक्टच बनणार. तर किती भन्नाट याला जाळी पडली हे पहा. आणि हा नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला काहीही मेहनत घ्यावी लागत नाही, फक्त मुगडाळ अगोदर भिजवून घ्यावी लागते. वेळ नसेल तर तुम्ही 10 ते 15 मिनिट गरम पाण्यात भिजवून घेतली तरीसुद्धा चालेल. तर सर्व नाश्ता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर हे पहा, मी सर्व नाश्ता प्लेटमध्ये काढून घेतला आहे आणि वरून कोथिंबीर थोडीशी टाकून घेतली आहे. त्यासोबतच शेजवानी चटणी आणि सॉस ठेवला आहे. तर मुलांना अशा वेगवेगळ्या प्रकारचा नाश्ता दिला ना तर ते खूप आवडीने खातात. तर झटपट आपल्या इथे मुगडाळ आणि रव्यापासून हा नाश्ता तयार झालेला आहे. आहे की नाही बनवायला सोपा? तर नक्की करून पहा आणि तुम्हाला जर काही समजलं नसेल तर कमेंटमध्ये बिनधास्त विचारा. तर अशा पद्धतीने हा नाश्ता आपण बनवून घेतला आहे. तुम्हाला एक तोडून दाखवते. तर असा हा नाश्ता तयार होतो. तर नक्की एकदा ट्राय करा. आवडले असेल रेसिपी तर लाईकसुद्धा करा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा, म्हणजे तुम्हाला घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपी पाहायला मिळतील. आपण भेटूया पुढच्या अशाच साध्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. सबस्क्राईब करणं, बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे, त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.